खंडणी उकडणारा, खोट्या अॅट्रॉसिटी करणारा अधिकारी व सामान्य नागरिक यांना ब्लॅकमेल करणारा गुंड पोपट फुलेवर जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. जामखेड. जामखेड संघटना मातंग समाजाच्या नावाखाली अधिकारी, सामान्य नागरिक, पदाधिकारी, राजकारणी यांना खोट्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन तसेच खंडणी उकळणारा व हप्ते मागणारा पोपट फुले व त्याचे नातेवाईक राहणार डोणगाव, तालुका जामखेड यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता BNS अन्वये कलम 74, 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 5, 324(4) तसेच शस्त्र अधिनियम 1959 नुसार कलम 4, 25 अन्वये दि. 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, पोपट फुले यांना उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही, केवळ अधिकारी, सामान्य नागरिक, पदाधिकारी, राजकारणी यांना खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची तसेच आंदोलन करण्याची धमकी देऊन खंडणी उकळतात. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनला गुंड पोपट फुले यांच्या विरोधात खंडणीसह विविध गुन्हे दाखल आहे. डोणगाव या गावात पोपट फुले याची मोठी दहशत असून त्याने गावातील सामान्य नागरिकांना मोठा त्रास दिला आहे. तर काही वर खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. पोपट फुले याने जामखेड पोलीस स्टेशनला जाऊन तेथील अधिकारी कर्मचारी यांना शिवीगाळ केली असून त्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. डोणगाव येथे दि. 2 ऑक्टोबर 2025 रोजी पोपट फुले, खगेश फुले, योगेश फुले, राज फुले यांनी उषा सुभाष धनवे यांच्या घरी जाऊन हॉटेल चालवायचे असेल तर 5000 रुपये हप्ता देण्याची मागणी केली. तसेच शिवीगाळ व मारहाण करून घरोघर केला. तसेच गज, काठ्या, तलवारी, कुऱ्हाडी आदी धारदार शस्त्राने मारहाण करून हॉटेलची मोडतोड करून दुकानातून पैसे पळवून नेले, अशी फिर्याद जामखेड पोलीस स्टेशनला दिली आहे. त्यामुळे वरील चौघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. पोपट फुले हे डोणगाव गावासह जामखेड तालुक्यात सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडवत आहे. तसेच समाजात भांडण लावून स्वतःचा स्वार्थ साधत आहे. पोपट फुले हे पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, पंचायत समिती आदी कार्यालयात जाऊन तिथले अधिकारी कर्मचारी यांना धमबाजी करणे, उद्धट वर्तन करणे, ब्लॅकमेल करणे, खोटा एट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्याचे धमकी देणे आदी प्रकार वारंवार केलेले आहे. त्याचे उत्पन्नाचे कोणतेही स्रोत नसताना त्याच्याकडे पैसा येतो कुठून याची तपासणी करण्याची मागणी तक्रारदार यांनी केली असून मला व माझ्या कुटुंबाला पोपट फुले व त्याचे नातेवाईकापासून जीवितेला धोका असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. प्रतिनिधी पोपट मोरे, डोणगाव, जामखेड.
अरे काय बसा ना, ए, शांत शांत बसा तुम्ही, ऐका ना.
काय म्हणतो ऐका ना तुम्ही.
ए.
ए, घरी जा. ए, का बस.
एक लाव रे ते रेकॉर्डिंग.
कोणा?
सेट उपटीचा तुमचं सेट उपटाचे.
नीट बोल ना.
ए, नीट बोल.
ए, पोप्या. नीट बोलायचं.
रेकॉर्डिंग कर. आम्ही तुम्हाला 024.
त्याला सांग रे. आणि तो काय बोलतोय? मेडिकल बाहेर गावचं. कुठं उभा आहे तुला कळतं का तू कुठं उभा आहे ते?
आमच्या अत्याचार झाला, कुटुंब सगळं होतं ना.
हा?
अत्याचार चालू आहे.
त्याला सांगा आणि नीट त्याला.
ए.
ए, घरी जा. ए, का बस.
अरे काय बसा ना, ए, शांत शांत बसा तुम्ही, ऐका ना.
काय म्हणतो ऐका ना तुम्ही.
एक लाव रे ते रेकॉर्डिंग.
कोणा?
सेट उपटीचा तुमचं सेट उपटाचे.
नीट बोल ना.
ए, नीट बोल.
ए, पोप्या. नीट बोलायचं.
रेकॉर्डिंग कर. आम्ही तुम्हाला 024.
त्याला सांग रे. आणि तो काय बोलतोय? मेडिकल बाहेर गावचं. कुठं उभा आहे तुला कळतं का तू कुठं उभा आहे ते?
आमच्या अत्याचार झाला, कुटुंब सगळं होतं ना.
हा?
अत्याचार चालू आहे.
त्याला सांगा आणि नीट त्याला.